नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक अतिशय उत्तम अशी बोधकथा ऐकणार आहोत. एकदा एक गुरु आपल्या एका युवा शिष्याबरोबर बाजारामध्ये गेले. त्यांनी एका ठिकाणी बघितलं की एक वृद्ध बाजारामध्ये काही सामान विकत बसले होते आणि त्यांनी आपली खराब चप्पल आपल्या पाठीमागे ठेवली होती. हे बघून त्या शिष्याला एक मजा सुचली. तो आपल्या गुरूंना म्हणाला की आपण ही चप्पल लपवून ठेवू आणि त्यांची मजा करू. गुरु गंभीर होऊन म्हणाले की अशी कुठल्याही गरिबांबरोबर थट्टा करू नये, त्यापेक्षा आपण एक काम करू, त्या चपलांच्या जवळ एक नवीन चपलांचा जोड आणून ठेवू आणि बघू. त्याप्रमाणे त्या शिष्याने तिथे नवीन चपलांचा जोड आणून ठेवला आणि त्यांच्या जुन्या चप्पलच्या जोडाजवळ एक चिठ्ठी लिहून ठेवली की तुमचे जुने चप्पल खूप खराब झाले आहे, त्याऐवजी तुम्ही ही नवीन चप्पल वापरावी. असे करून तो शिष्य आणि गुरुजी थोड्या अंतराजवळ जाऊन थांबले. थोड्या वेळानंतर त्या वृद्धाने पाठीमागे पाहिले. त्यांना आपल्या चपलांच्या जवळ एक चिठ्ठी सापडली. त्यांनी ती वाचून बघितली आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी हात जोडले आणि ईश्वराला म्हणाले की ज्या व्यक्तीने माझी अशी मदत केली त्याचे खूप खूप आभार. त्यांच्या दयाळूपणामुळे आज मला नवीन चप्पल वापरायला मिळत आहे. त्यांच्याही जीवनात आनंद, सुख, समृद्धी येऊ दे. हे सर्व त्या शिष्याने ऐकले. त्याने आपल्या गुरुचे चरण पकडले आणि म्हटले, आज तुम्ही मला खूप मोठी शिकवण दिली, ती मी जीवनभर विसरणार नाही. कुणाची मजा करून आनंद मिळवण्यापेक्षा एखाद्याची मदत करून जो आनंद मिळतो तोच खरा आनंद. धन्यवाद.